राज्याचे महसूल मंत्री आणि नागपूर व अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे समाजाच्या विविध क्षेत्रातील नागरिकांनी निवेदने सादर केली. विशेष म्हणजे दररोज निर्माण होणाऱ्या मूलभूत समस्यांसह रोजगार आणि वैयक्तिक कामासंबंधी निवेदन स्वीकारली. शासन स्तरावरील नागरिकांच्या समस्या आणि त्यांचे प्रश्न मार्गी लावावेत या उद्देशाने Kamptee तालुक्यात येरखेडा येथे राज्याचे महसूल मंत्री आणि नागपूर व अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा जनसंवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ज्या संवेदनेने शासन तळागाळातील सर्वसामान्यांपासून समाजातील सर्व घटकांसाठी योजना आखते, शासन निर्णय काढते, लोककल्याणकारी राज्याच्या भूमिकेतून मदतीसाठी तत्पर राहते, ती तत्परता प्रशासनाच्या माध्यमातून प्रत्ययास आली पाहिजे. लोकांचे प्रश्न त्या त्या स्थानिक पातळीवर संबंधित कार्यालयाद्वारे त्वरित मार्गी लागली तर जनसंवादाला लोकांना यायची वेळ पडणार नाही, या शब्दात चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या उद्विग्न भावना व्यक्त केल्या. कुठल्याही शहराचा विकास करायचा असेल तर त्याचा आराखडा तयार करावा लागतो. येणाऱ्या दिवसात येरखेडाचा विकास करण्यात येईल असे आश्वासन चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. लोकांची कामे तात्काळ व्हावी ही अपेक्षा चुकीची नाही. प्रत्येक नागरिकांचे शासनाशी सदैव काम पडते असेही नाही. अनेक शेतकऱ्यांना नैसर्गिक आव्हानाशी तोंड देत झालेले नुकसान त्याला सोसता यावे, यात काही मदत मिळावी म्हणून शासनाकडे येतात. तहसील कार्यालयाशी संपर्क साधतात. नियमात असणारी कामे तात्काळ मार्गी लागलीच पाहिजेत, यात दिरंगाई होता कामा नये असे निर्देश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. या जनसंवाद कार्यक्रमात नागरिकांनी पांदन रस्ते, शेतजमिनीवरील अतिक्रमण, घरकुल योजना, पाणी समस्या, आरोग्य समस्या, क्रीडा, सांस्कृतिक, धार्मिक, आध्यात्मिक व महसूल संबंधित अशा अनेक विषयांवर निवेदने देऊन पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी संवाद साधला. यावेळी भाजप नागपूर जिल्हा महामंत्री अनिल निधान, जिल्हा अध्यक्ष आनंदराव राऊत, Kamptee शहर अध्यक्ष मंगेश यादव, कोराडी मंडळ अध्यक्ष ब्रह्मा काळे, माजी सरपंच मनीष कारेमोरे, आशिष वंजारी, देवेंद्र गवते, उमेश महल्ले, ईश्वर चौधरी, निलेश डफरे, सतीश दहाट, सुशांत काळे, देवेंद्र गवते, राजकिरण बर्वे, गजानन तिरपुडे, राजेंद्र चौरे, माजी सरपंच मंगलाताई कारेमोरे, मंदाताई महल्ले, सुषमाताई सुदाम राखडे, राजश्रीताई घिवले, सरिताताई भोयर, शीतलताई चौधरी, जयाताई वाडीभस्मे आदी उपस्थित होते.
डीपी प्लानची तयारी नगरपालिकेने सुरू केली पाहिजे, कारण वीस वर्षानंतरची जनसंख्या याची जर विचार करून जर आपण केलं नाही काम, आपल्या छोटे रस्ते, छोट्याशा त्या नाल्या यांनी होणार नाही. संपूर्ण येरखेडाला पुढच्या पंचवीस वर्षाच्या हिशोबाने डेव्हलप करावं लागेल, कारण पंचवीस वर्षानंतरची पिढी विचारेल त्या काळातल्या लोकांनी आमचा विचार का नाही केला, आमच्या आणि पाणी का नाही ठेवलं, आमच्या आणि मोठे रस्ते का नाही केले, आमच्या आणि फुटबॉल ग्राउंड का नाही केलं, आमच्या काळात त्या भागामध्ये त्या गावाला स्मशानभूमी का नाही आहे, हे सर्व प्रश्न उद्याचे आपले पंचवीस वर्षानंतरची येणारी पिढी विचारेल. आणि म्हणून आपल्याला हा डीपी प्लान करणं आवश्यक आहे.
आज दोनशे अठ्ठ्याण्णव तक्रारी माझ्याकडे आल्या आहेत. दोनशे अठ्ठ्याण्णव तक्रारीमध्ये मोठ्या प्रमाणावर म्हाडाचे घरं आम्हाला मिळाले पाहिजे. मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, आपल्या सरकारने आता Kamptee येरखेडा रनाळामध्ये पाच हजार नवीन घरं मंजूर केलेले आहे. त्या ठिकाणी आपण आता येरखेड्यामध्ये जे काही लोक किरायाने राहतात, जे लोकांजवळ नाल्यावर राहतात, जे लोक त्या ठिकाणी त्यांचं घर नाही, पट्टा मिळत नाही, त्या सर्व लोकांनी आता एक वॉर रूम उघडली आम्ही. त्या